नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. महाराष्ट्राची खबरबातमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. डहाणू तालुक्यातील धाकटी डहाणु येथून 19 ऑगस्ट रोजी 2 वाजण्याच्या सुमारास मच्छीमारासाठी गेलेली भाग्यलक्ष्मी बोट 34 नॉटिकल खोल समुद्रात बुडाल्याची घटना घडली. या बोटीत मालकासह 11 जण गेले होते. बोट मालक भानुदास तांडेल यांनी वायरलेसद्वारे सोबत निघालेल्या पवनसाई या बोटीत सूचना केल्यानंतर पवनसाई बोट बचावकरिता काही वेळातच पोहोचली. तत्परता दाखवत पवनसाई बोटीतील खलाशांनी 11 जणांना सुखरूप बाहेर काढले आहे.
डहाणू तालुक्यातील धाकटी डहाणु येथून दिनांक 19 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास मच्छीमारीसाठी गेलेली भाग्यलक्ष्मी बोट 34 नॉटिकल खोल समुद्रात बुडाल्याची घटना घडली होती. या बोटीत मालकासह 11 जण गेले होते. दरम्यान त्याच रात्री 8:20 सुमारास लाटांच्या जोरदार तडाख्याने बोटीत पाणी शिरून बोट बुडाली होती. बोट मालक भानुदास तांडेल यांनी वायरलेसद्वारे सोबत निघालेल्या पवनसाई या बोटीस सूचना केल्यानंतर पवनसाई बोट बचावाकरिता काही वेळातच पोहोचली. तत्परता दाखवत पवनसाई बोटीतील खलाशी यांनी 11 जणांना सुखरूप बाहेर काढले. दरम्यान याच घटनेनंतर सर्वत्र भीतीचे वातावरण सुरू होते. पवनसाई बोटीसह जलजागृती, तुळजाभवानी, महालक्ष्मी, गौरीप्रसाद, जमुनाप्रसाद, प्रियदर्शिनी या बोटीही त्वरित घटनास्थळी पोहोचल्या होत्या. तब्बल 20 तासांनी आज दुपारच्या सुमारास दोन बोटींच्या सहाय्याने भाग्यलक्ष्मी बोटीला दोरखंड बांधून 11 जणांसह धाकटी डहाणू किनाऱ्यावर सुखरूप पोहोचल्यावर कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. पवनसाई बोटीचे मालक व स्थानिक मच्छीमार यांनी सतर्कता दाखवल्याने 11 जणांचे प्राण वाचवले. स्थानिक लोकांनी त्यांचे आभार मानले असून त्यात बोटीचे लाखोंचे नुकसान झाले. शासनाने याची गंभीर दखल घेऊन तातडीने मदत करावी अशी मागणी स्थानिक मच्छीमारांनी केली आहे.
आम्ही 19 तारखेला दुपारी इकडनं 2 वाजता बोट सोडली. बोट सोडल्यानंतर आम्ही पवनसाई आणि आमची भाग्यलक्ष्मी बोट दोन्ही एकत्र होते आणि आम्ही त्या जागेवर 8 वाजता पोचले. पोचल्यानंतर 2 लाटा आल्या बोटीवरती आणि लाटा शिरून पाणी बोटीत शिरलं आणि नंतर भानुदास तांडेल यांनी पवनसाईला कॉल करून त्या बोटला बोलावून घेतलं आणि आम्हाला त्या पवनसाई बोटीने सुखरूप बोटीवर घेतला. 11 आणि 7 खलाशी आपला खपणार लोक आहेत आणि आम्ही 4 जण मागेले, भानुदास तांडेल, जीवन तांडेल, तुषार तांडेल आणि नरेश इतर खलाशी. आम्हाला त्यांनी सुखरूप बंदरात पोचवलं.
पालघरहून योगेश चांदेकर, महाराष्ट्र वन.
chandrapur जिल्ह्यातील घुग्घुस येथून जवळच असलेल्या धानोरा गावातील शेतकरी विठ्ठल वासाडे, भाऊराव बोढे, शालिक बोढे, महादेव बोढे यांच्या शेतातील कापूस हा पुरामुळे पूर्णपणे नष्ट झालेला आहे. धानोरा गावालगत वर्धा नदी आहे. वर्धा नदीच्या पुराचा फटका नदीलगतच्या शेतकऱ्यांना बसलाय. मागील 5 दिवसात मुसळधार पावसाने थैमान घातल्याने शेतीचे मोठे नुकसान. meera roadच्या प्लेझेंट पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात शिधावाटप दुकानामध्ये विकणाऱ्या तूर डाळीचे रिकामे पॅकेट्स कचऱ्यात टाकण्यात आले आहेत. त्यामुळे सरकारी तूर डाळ मीरा भाईंदर परिसरात ब्लॅकमध्ये विकली जात आहे असं समोर आलेलं आहे. त्यावरच पाहूयात महाराष्ट्र वनचा हा खास रिपोर्ट. प्लेझंट पार्क परिसरामध्ये कचऱ्यामध्ये सरकारी तूर डाळीचे मोठ्या प्रमाणात रिकामे पॅकेट दिसून येत आहेत. ही तूर डाळ फक्त सरकारी रेशनिंग दुकानांवर मिळते, ज्या सरकारी मूल्यावर शिधावाटप कार्डवर पात्रधारकांना दिली जाते. मोठे तूर डाळीचे पॅकेट खाली इथे कोणी टाकले हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. या पॅकेटमधून तूर डाळ काढून ब्लॅक करण्यात आली आहे आणि
मीरा भाईंदर शहर हे नेहमीच कुठल्या ना कुठल्या बाबतीत चर्चेचा विषय ठरलेला आहे आणि आता परत एकदा तूर डाळीच्या भ्रष्टाचारामध्ये मीरा भाईंदरचं नाव आलेलं आहे. आता आपण उपस्थित आहोत मीरा रोडमधील प्लेझंट पार्क परिसरात. आपण या ठिकाणी बघू शकतो तूर डाळीचे रिकामे पॅकेट्स या ठिकाणी आहेत. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पॅकेट आहेत आणि भ्रष्टाचार समोर आलेला आहे. पण हा कसा प्रकारचा भ्रष्टाचार झाला आहे आणि कोणी केला असेल हे अद्याप स्पष्ट नाहीत. आपल्यासोबत या ठिकाणी या ठिकाणचे रहिवासी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारचा हा भ्रष्टाचार त्यांना समोर आलेला आहे. सर, मला सांगा, ही गोष्ट तुम्हाला कधी कळली आणि काय होतं?
मला येथील एका रहिवाशाने फोन केला व सांगितले की ते ज्या तूर डाळ आहे रेशनिंग दुकानामध्ये विकली जाते, याचे पॅकेट खाली पॅकेट पडलेले आहेत. तेव्हा मी येऊन बघितलं प्रत्यक्षात, त्यावेळेस माहीत पडलं की ते हजारोच्या संख्येने मोठे तूर डाळीचे 1 किलोचे पॅकेट आहेत. याची किंमत आहे 35 रुपये. या 35 रुपये किंमत आता याची मार्केटमध्ये बाहेरील दुकानामध्ये 70 ते 80 रुपये किंमत आहे. ही किंमत ही जे रेशनिंग दुकानवाले आहेत ते यातली तूर डाळ काढून घेऊन खाली पॅकेट इथे आणून टाकलेले आहेत. यामध्ये लाखोचा भ्रष्टाचार झालेला आहे व रेशनिंग ऑफिसर या दुकानदारांना पाठीशी घालत आहेत. गरिबांना वितरित केली जाणारी तूर डाळ ही गरिबांपर्यंत पोहोचत नाही, तर ती ब्लॅकने मार्केटमध्ये विकली जाते. तरी या रेशनिंग ऑफिसर व रेशनिंग दुकानदारांची चौकशी करून यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी व गरिबांना वितरित करण्यात येणारी तूर डाळ ही गरिबांपर्यंत पोहोचावी.
यांनी ठामपणे सांगितलेलं आहे की याला जबाबदार आहे रेशनिंग ऑफिसर, कारण की त्यांच्या मिलीभगतशिवाय हे होऊ शकत नाही, हा भ्रष्टाचार होऊ शकत नाही. त्यामुळे लवकरात लवकर ज्यांनी हा भ्रष्टाचार केला त्याच्यावर कारवाई व्हावी.
काल पाहणी केली आम्ही तिकडे, तिथले ते पॉकेट घेतले आणि आम्ही आमच्या हेड ऑफिसला, रिजन ऑफिसला ठाण्याला त्याबाबत पुढील चौकशीकरता कारवाई सुरू केलेली आहे.
panchayat sashaktikaran अभियानात देशात अव्वल ठरलेल्या satara जिल्ह्यातील manyachiwadi ग्रामपंचायतीने आता Biomatrik gramsabha घेऊन नवा आदर्श निर्माण करून दिलाय. बायोमॅट्रिक ग्रामसभेमुळे ग्रामपंचायतीची पारदर्शकता येण्यास मदत होणार आहे. पाहुयात महाराष्ट्र वनचा हा खास रिपोर्ट.
लोकशाहीचा ग्रामविकासाचा महत्त्वाचा कणा म्हणजे grampanchayat. राज्य शासनाने ग्रामसभांना मोठे अधिकार दिलेत. ग्रामसभेमध्ये घेतलेले निर्णय ग्रामपंचायतीमध्ये काम करणारे पदाधिकारी त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करतात. मात्र अनेक ग्रामपंचायतीमधील ग्रामसभेत गोंधळ, हाणामाऱ्या होऊन ग्रामसभेला उपस्थित न राहता बोगस सह्या करून अनेक ठराव कागदोपत्री मंजूर केले जातात. राज्यातील 28,000 ग्रामपंचायतीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी शासन विविध मार्गाने प्रयत्नशील असताना त्याला फारसे यश मिळत नाही. मात्र satara जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील दुर्गम manyachiwadi या अवघ्या 425 लोकसंख्या असलेल्या गावाने राज्यातील पहिली Biomatrik gramsabha घेण्यात आली. या ग्रामसभेदरम्यान व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे satara जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास शिंदे यांनी मार्गदर्शन केले. manyachiwadi grampanchayat हद्दीतील मतदार यादीत असलेल्या 300 नागरिकांची बायोमॅट्रिक मशीनमध्ये नोंद करून संगणकीय manyachiwadi grampanchayat हद्दीतील मतदार यादीत असलेल्या 300 नागरिकांची बायोमॅट्रिक मशीनमध्ये नोंद करून संगणकीय प्रणालीला जोडून घेतले. ग्रामसभेदरम्यान उपस्थित ग्रामस्थांनी मशीनवर थंब करून ग्रामसभेला प्रवेश केला. manyachiwadi ग्रामपंचायतीला सन 2001 पासून राष्ट्रीय गौरव ग्राम पुरस्कार, केंद्राचा panchayat sashaktikaran पुरस्कार, राज्य शासनाचा यशवंत पंचायत राज अभियानात सलग 2 वर्ष प्रथम क्रमांक यासह राष्ट्रीय व राज्य स्तरावरील 50 पुरस्कार manyachiwadi ग्रामपंचायतीने मिळवले आहेत.
पाटण तालुक्यातील manyachiwadi या आदर्श ग्रामपंचायतीनं आतापर्यंत राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील विविध उपक्रमामध्ये सहभाग नोंदवून संपूर्ण राज्याला एक आदर्शवत काम असं किंवा आदर्शवत उपक्रमांचं एक आयडियल व्हिलेज या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. शैक्षणिक असू द्यात किंवा इतर उपक्रमामध्ये या ग्रामपंचायतीनं वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत निश्चितच आपलं वेगळेपण जपलेलं आहे. आतासुद्धा आपण नेहमी बघतो की ग्रामसभा जर बघितल्या तर ग्रामसभा महाराष्ट्रावरच्या 28,000 ग्रामपंचायती आहेत, यामध्ये आपण बघतो की बऱ्याच ग्रामपंचायतीमध्ये बोगसगिरी चालू आहे. काही ठिकाणी पारदर्शकतेच्या नावानं बोंबाबोंब असते, तर काही ठिकाणी एकूणच एकंदरीत ग्रामसभा उधळायचा अशा उद्देशानं काही लोक ग्रामसभेमध्ये शिरकाव करतात, तर त्या लोकांना थोडासा अटकाव करण्यासाठी, अशा लोकांना अटकाव करण्यासाठी आणि ग्रामसभेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी नवीन एक आम्ही या ठिकाणी संकल्पना राबवली, ती म्हणजे बायोमॅट्रिकची. बायोमॅट्रिक कुणासाठी? तर बायोमॅट्रिकच्या माध्यमातून जो आपल्या ग्रामपंचायतीचा सभासद आहे, ग्रामपंचायतीचा सभासद म्हणजे मतदार यादीत जो ज्याचं नाव मतदार यादीत या ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे, त्या ग्रामपंचायतीच्या मतदार यादीत असलेल्या सभासदाला या ग्रामसभेला बसता येतं. हा शासनाच्या निकषानुसार आम्ही निर्णय घेतला आणि ज्याचं नाव मतदार यादीत आहे त्याचं नाव या बायोमेट्रिकवरती रजिस्ट्रेशन करून घेतलं आणि त्याच व्यक्तीला या ठिकाणी बायोमेट्रिकला प्रेझेंटी लावून बायोमेट्रिकच्या मशीनवरती आम्ही ग्रामसभा आयोजित केली. त्याचे फायदे असे की त्या बायोमेट्रिकच्या माध्यमातून येणारा खरा सभासद त्या ग्रामसभेला येईल, ज्याला खरोखर गावाच्या बाबतीत काय वाटतं किंवा गावाच्या बाबतीत एखादा चांगला उपक्रम राबवावा वाटतो अशी लोकं त्यामध्ये येतील आणि ही पारदर्शक ग्रामसभा त्या ठिकाणी.
साताऱ्याहून प्रकाश शिंदे, महाराष्ट्र वन.
हां, थांब आता मी देते. panchayat sashaktikaran अभियानात देशात अव्वल ठरलेल्या satara जिल्ह्यातील manyachiwadi ग्रामपंचायतीने आता Biomatrik gramsabha घेऊन नवा आदर्श निर्माण करून दिलाय. बायोमॅट्रिक ग्रामसभेमुळे ग्रामपंचायतीची पारदर्शकता येण्यास मदत होणार आहे. पाहुयात महाराष्ट्र वनचा हा खास रिपोर्ट.
लोकशाहीचा ग्रामविकासाचा महत्त्वाचा कणा म्हणजे grampanchayat. राज्य शासनाने ग्रामसभांना मोठे अधिकार दिलेत. ग्रामसभेमध्ये घेतलेले निर्णय ग्रामपंचायतीमध्ये काम करणारे पदाधिकारी त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करतात. मात्र अनेक ग्रामपंचायतीमधील ग्रामसभेत गोंधळ, हाणामाऱ्या होऊन ग्रामसभेला उपस्थित न राहता बोगस सह्या करून अनेक ठराव कागदोपत्री मंजूर केले जातात. राज्यातील 28,000 ग्रामपंचायतीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी शासन विविध मार्गाने प्रयत्नशील असताना त्याला फारसे यश मिळत नाही. मात्र satara जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील दुर्गम manyachiwadi या अवघ्या 425 लोकसंख्या असलेल्या गावाने राज्यातील पहिली Biomatrik gramsabha घेण्यात आली. या ग्रामसभेदरम्यान व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे satara जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास शिंदे यांनी मार्गदर्शन केले. manyachiwadi grampanchayat हद्दीतील मतदार यादीत असलेल्या 300 नागरिकांची बायोमॅट्रिक मशीनमध्ये नोंद करून संगणकीय manyachiwadi grampanchayat हद्दीतील मतदार यादीत असलेल्या 300 नागरिकांची बायोमॅट्रिक मशीनमध्ये नोंद करून संगणकीय प्रणालीला जोडून घेतले. ग्रामसभेदरम्यान उपस्थित ग्रामस्थांनी मशीनवर थंब करून ग्रामसभेला प्रवेश केला. manyachiwadi ग्रामपंचायतीला सन 2001 पासून राष्ट्रीय गौरव ग्राम पुरस्कार, केंद्राचा panchayat sashaktikaran पुरस्कार, राज्य शासनाचा यशवंत पंचायत राज अभियानात सलग 2 वर्ष प्रथम क्रमांक यासह राष्ट्रीय व राज्य स्तरावरील 50 पुरस्कार manyachiwadi ग्रामपंचायतीने मिळवले आहेत.
पाटण तालुक्यातील manyachiwadi या आदर्श ग्रामपंचायतीनं आतापर्यंत राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील विविध उपक्रमामध्ये सहभाग नोंदवून संपूर्ण राज्याला एक आदर्शवत काम असं किंवा आदर्शवत उपक्रमांचं एक आयडियल व्हिलेज या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. शैक्षणिक असू द्यात किंवा इतर उपक्रमामध्ये या ग्रामपंचायतीनं वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत निश्चितच आपलं वेगळेपण जपलेलं आहे. आतासुद्धा आपण नेहमी बघतो की ग्रामसभा जर बघितल्या तर ग्रामसभा महाराष्ट्रावरच्या 28,000 ग्रामपंचायती आहेत, यामध्ये आपण बघतो की बऱ्याच ग्रामपंचायतीमध्ये बोगसगिरी चालू आहे. काही ठिकाणी पारदर्शकतेच्या नावानं बोंबाबोंब असते, तर काही ठिकाणी एकूणच एकंदरीत ग्रामसभा उधळायचा अशा उद्देशानं काही लोक ग्रामसभेमध्ये शिरकाव करतात. तर त्या लोकांना थोडासा अटकाव करण्यासाठी, अशा लोकांना अटकाव करण्यासाठी आणि ग्रामसभेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी नवीन एक आम्ही या ठिकाणी संकल्पना राबवली, ती म्हणजे बायोमॅट्रिकची. बायोमॅट्रिक कुणासाठी? तर बायोमॅट्रिकच्या माध्यमातून जो आपल्या ग्रामपंचायतीचा सभासद आहे, ग्रामपंचायतीचा सभासद म्हणजे मतदार यादीत ज्याचं नाव मतदार यादीत या ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे, त्या ग्रामपंचायतीच्या मतदार यादीत असलेल्या सभासदाला या ग्रामसभेला बसता येते. हा शासनाच्या निकषानुसार आम्ही निर्णय घेतला आणि ज्याचं नाव मतदार यादीत आहे त्याचं नाव या बायोमेट्रिकवरती रजिस्ट्रेशन करून घेतलं आणि त्याच व्यक्तीला या ठिकाणी बायोमेट्रिकला प्रेझेंटी लावून बायोमेट्रिकच्या मशीनवरती आम्ही ग्रामसभा आयोजित केली. त्याचे फायदे असे की त्या बायोमेट्रिकच्या माध्यमातून येणारा खरा सभासद त्या ग्रामसभेला येईल, ज्याला खरोखर गावाच्या बाबतीत काय वाटतं किंवा गावाच्या बाबतीत एखादा चांगला उपक्रम राबवावा वाटतो अशी लोकं त्यामध्ये येतील आणि ही पारदर्शक ग्रामसभा त्या ठिकाणी.
साताऱ्याहून प्रकाश शिंदे, महाराष्ट्र वन.
हां, थांब आता मी देते. सांगली जिल्हा बँक पीक कर्ज वाटपात अव्वल ठरलेली आहे. जिल्हा बँकेकडून तब्बल 83% कर्ज पुरवठा करण्यात आलेला आहे. सन 2018 साली एकूण 70,000 शेतकऱ्यांना 45,000 हेक्टरसाठी 461 कोटी रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. बुलेटिनमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. आणखीनही ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र वन.